हरिओम, नमस्कार. माझे नाव कपिल मयूर पटेल. माझ्या शाळेचे नाव मॉडेल इंग्लिश स्कूल आहे, पांडुरंगवाडी, डोंबिवली पूर्व. इयत्ता पाचवी. स्त्री जन्म ही तुझी कहाणी, हृदय अमृत नयनी पाणी. हृदय अमृत नयनी पाणी म्हणजे काय? तर आजचा माझा हा विषय म्हणजे घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान अदृश्य पण मोलाचे. घर सांभाळणाऱ्या महिला या आपल्या समाजाच्या आधारस्तंभ असतात. त्यांच्याशिवाय आपल्या घरातील कामं पुढे सरकणे कठीण होऊन बसले असते. पण दुर्दैवाने त्यांच्या या अमूल्य योगदानाला समाजात पुरेसं मान्य केलं जात नाही. कारण ते मिळवत नाही, ते घराबाहेर जाऊन नोकरी करत नाही, म्हणून त्यांच्या कामाला खरं काम असं म्हणलं जात नाही. पण खरं सांगू, घराची काळजी घेणे, सर्वांची काळजी घेणे आणि घरातली सगळ्या जबाबदाऱ्या घेणे हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे. घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान का मोलाचे आहे? आपण रोज सकाळी उठतो, तयारी करतो आणि आपल्या कामावर किंवा शाळेत जातो. हे सगळं कोणामुळे शक्य आहे? तर आपली आई किंवा आपली आजी आपल्यासाठी वेळेवर डबा आणि नाश्ता तयार करून ठेवते. आपले कपडे धुवून त्यांना इस्त्री करते, आपली पुस्तकं जागेवर ठेवते. हे सगळं जर कोणी केलं नाही तर आपल्या या दैनंदिन जीवनात किती अडथळे येतील याचा कधी कोणी विचार केला आहे का? घर सांभाळणाऱ्या महिला या आपल्या अख्खं आयुष्यभर आपल्या कुटुंबासाठी झटत असतात. ते फक्त घर सांभाळणाऱ्या स्त्रिया नाहीत, तर ते एकाच वेळी शिक्षिका, डॉक्टर आणि समुपदेशक, मार्गदर्शकसुद्धा असतात. आता आपण बघूया या महिला शिक्षिका कशा आहेत. त्या आपल्या मुलांना चांगले संस्कार देतात. आपल्या त्या आपल्या मुलांना फक्त शाळेचा अभ्यासही शिकवत नाही, तर चांगलं घडवतात आणि समाजात एक जबाबदार व्यक्ती होण्यासाठी सुद्धा घडवतात. आता आपण बघूया याच महिला डॉक्टर कशा आहेत. घरातील कुठलीही व्यक्ती आजारी पडल्यास ती स्वतः त्यांची काळजी घेते. ती त्यांना वेळेवर औषधं देते, त्यांच्यासाठी वेळेवर जेवण तयार करून ठेवते आणि गरज पडल्यास ती त्यांना डॉक्टर डॉक्टरांकडेही नेते. आणि ह्याच स्त्रिया फक्त शिक्षिका आणि डॉक्टरच नाही, तर ते एक मार्गदर्शक आणि समुपदेशकसुद्धा आहेत. एवढी सगळी अनेक विविध भूमिका साकारत असूनसुद्धा त्यांना त्यांचा योग्य मान सन्मान समाजात का मिळत नाही?
जर आपल्या घरातील कोणतीही स्त्री एक दिवस न काम करता बसली तर आपल्या घरात किती गोंधळ उडेल, आपल्या सर्वांचं वेळापत्रक कोलमडेल. पण तरीही तिच्या कामाकडे बराच वेळ दुर्लक्ष केला जातो. घर सांभाळणाऱ्या महिलांची किंमत किती? समजा आपण जर वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळे नोकर ठेवले तर काय होईल? ह्या सगळ्याचा मिळून महिन्यांचा खर्च हजारोंच्या घरात जाईल. पण तरीही ती एक स्त्री हे सगळं प्रेमाने, निस्वार्थपणे आणि कोणत्याही आर्थिक मोबदल्याची अपेक्षा न करता करते. या सगळ्यांमध्ये काय बदल होणे गरजेचे आहे? घरातल्या महिलांनी जे काम केले त्याबद्दल त्यांचे आभार माना, त्यांचे कौतुक करा आणि फक्त कौतुक करून चालणार नाही, तर त्यांना त्यांच्या कामात मदत करा. घरातल्या पुरुषांनी आणि मुलांनी देखील त्यांना त्यांच्या कामात मदत करा. त्यांना त्यांचा छंद जोपासण्याची संधी द्या. त्यांना समाजात त्यांच्या कामाला समाजात प्रतिष्ठा मिळावी. जे महिला घराबाहेर जाऊन नोकरी करतात त्यांना आपण काम करणाऱ्या महिला म्हणतो, पण ज्या घर सांभाळणाऱ्या असतात त्यांना फक्त गृहिणी म्हणतो. यात बदल होणे गरजेचे आहे. मित्रांनो, घर सांभाळणाऱ्या महिला आपल्या कुटुंबाच्या आधारस्तंभ असतात. त्यांच्यामुळे आपले आपले घर सुखी आणि समाधानी राहते. पुढची पिढी घडवण्यासाठी खूप मोलाचे योगदान या स्त्रियांचे आहे. चला, आजपासून आपण सर्वजण एक संकल्प करू की आपण आपल्या आईला, आपल्या आजीला, आपल्या काकूंना किंवा कोणतीही घर सांभाळणाऱ्या महिलांना म्हणू, तुम्ही खूप मेहनत करतात, आम्हाला तुमचा अभिमान आहे, असं प्रेमाने म्हणू. कारण तिचा संघर्ष कधीच संपत नाही. मग ती गृहिणी असो किंवा काम करणारी, तिचा सुट्टीचा एकही दिवस लाल रंगाने रंगवलेला नाही. म्हणून तिला समजून घ्या, कृष्णासारखं आणि विठ्ठलासारखं. परिपूर्णतेचे मूर्तिमंत रूप आहे स्त्री, विधात्याची प्रति प्रतिकृती आहे स्त्री. सुंदर सुशील आहे आमची गृहिणी, कारण नभी झेप घेणारी तीच एक पक्षिणी, कारण नभी झेप घेणारी तीच एक पक्षिणी, कारण नभी झेप घेणारी तीच एक पक्षिणी. धन्यवाद. हरिओम श्रीराम.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता.
Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.